मुंबई आणि पुण्याच्या वडापावची ही कॉम्पिटिशन आहे. पिंपरी चिंचवडमधला तिने मला वडापाववाला आणून दाखवला आहे समोर. तो वडापाव गोल्डन थम्सअप आहे का बघणार आहे. महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, राज्यातील पहिली वुमन टी ट्वेंटी लीग म्हणजेच Adani woman Maharashtra premier league, यामध्ये आज आपल्या बरोबर आहे पुणे वॉरियर्सची खुशी.
हॅलो, मी खुशी मुल्ला. मी Adani W M P L यावर्षी खेळणार आहे.
ती त्यांची टॉप ऑर्डर प्लेअर आहे आणि ऑलराऊंडर पण आहे आणि त्यात ती लेग स्पिन पण टाकते.
ऑलराऊंडर.
तिने आतापर्यंत दोनदा माझी विकेट काढलेली आहे. आता हे तिसरं ठिकाण आहे जिथे आम्ही खेळणार आहोत एम के पी एल, म्हणजेच काय, महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग.
महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग.
काय आहे ना, समोर जर पाऊस पडत असेल, पोटात खूप भूक असेल आणि गरमागरम वडापावचा वास जर रस्त्यावरती असेल तर माणसाला स्वतःहून इकडे तो खेचूनच घेतो आणि त्यामुळे हिने आपल्याला इथे आणलंय. आता बघूया आपण कसा वाटतोय हा वडापाव.
येस.
ह्यांचं ना पहिली गोष्ट, हा वडापाव आहे ना, हा वडापाव फुल ऑन एकदम म्हणजे साईज आणि क्रिस्पीनेस भरलेला आहे, सोडा परफेक्ट मारलेला आहे,
हां
मस्तपैकी केलेला आहे. खाऊया. हम्म. गरमागरम वडापाव कुठलाही खा तो चांगलाच लागतो.
हां
त्याचं जे आवरण आहे ना, आवरण हे ज्याला मी म्हणतो शेंड्या, त्या शेंड्या मस्त क्रंची आहेत. त्याची बटाट्याची भाजी आहे ना, त्याची जी चव आहे ना, ती चव बऱ्यापैकी आपण जसे द मुंबई पण हायवेवरती माहिती वडापावाला मिळतात ती वाली चव आहे. ओके, त्यामुळे मी या वडापावला देतोय Thums Up,
Thums Up, <laughs> golden Thums Up नाही, Thums Up.
golden Thums Up नाही, थम्सअप. कारण तुम्हाला माहिती आहे भाड bhatupaच्या ऑडियन्सला की मी किती मोठा वडापाव लवर आहे आणि मी भरपूर ठिकाणचे वडापाव खाल्ले आहेत. त्यामुळे हा वडापाव चांगला आहे, कुरकुरीत आहे, गरमागरम आहे, खुसखुशीत आहे, चटण्या पण सुंदर आहेत. पण वडापावच्या भाजीला जी चव पाहिजे ना, ती कुठेतरी जराशी मिसिंग आहे. जर तुम्हाला वडापावनं डिसअपॉइंट केलं तर एक गोष्ट डिसअपॉइंट करणार नाही आहे, ती म्हणजे यांची टी ट्वेंटी लीग जी चालू होते कधीपासनं,
फाईव्ह जून.
तर पाच जूनला आपल्या M C A international stadium पुण्यामध्ये चालू होते Adani women's Maharashtra premier league. त्याच्या लाईव्ह मॅचेस तुम्ही बघू शकता आणि त्या पण फ्रीमध्ये.
हां,
जसं आमचा bhatupa तुम्ही फ्रीमध्ये बघत बसता, तसं आता क्रिकेट मॅचेस बघायच्या आहेत. आणि जर तुम्हाला जमलं नाही तिकडे स्टेडियमपर्यंत पोहोचायला तर त्याची पण आम्ही सोय केलेली आहे. जिओ हॉटस्टारवरती तुम्हाला जे मॅचेस दिसणार आहेत लाईव्ह, सो नक्की त्या मॅचेस बघा आणि बघता बघता काहीतरी वडापाव बिडापाव मागवा आणि एन्जॉय करा एपिसोड. चला,
आणि मला हा वडापाव आवडला, ह्यांना नसेल आवडला पण मला आवडतो वडापाव पुण्याचा.
त्यामुळे पिंपरी चिंचवडमधला best vadapav आहे.
<laughs>
<laughs>